तर हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, गौरीची फॅमिली या चॅनलवरती आपलं सर्वांचं भरभरून स्वागत आहे. आणि बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही आहेत, काय कारण काही दिवस माझी तब्येत पण खराब होती आणि त्यानंतर आम्ही गावाकडे गेलो होतो. तर आता पूर्ण तुम्हाला घर रिकामं रिकामं दिसत आहे. तर हा फायनली म्हणजे शेवटचा व्हिडिओ राहणार आहे माझा ठाण्यातला. तर ह्यांचा कॉल आलेला, ते बोलत होते बाहेर गेलेले आहेत, काय काय आणायचं. तर सर्व आमचं सामान वगैरे झालेलं आहे भरून वगैरे आणि सर्व घराची साफसफाई वगैरे केली. सामान टाईमवर गेलं म्हणून साफसफाई सर्व झालेली आहे. आणि फरशी वगैरे मी इकडे क्लीन करून ठेवलेली आहे. तिकडे पाय पुसण्यासाठी एक कपडा टाकलेला आहे. बादली ठेवली होती मी, कारण त्यांनी नंतर जर आले तर एखादा दिवस त्यांना थांबावं लागलं तर रूमवर राहण्यापेक्षा मी म्हटलं तुम्ही इथं जर येऊन फ्रेशवर वगैरे झालात तर मग, कारण साराचं आणि ज्ञानूचं ॲडमिशन हे TC काढायची राहिलेली आहे ना, तर त्यामुळे ह्यांनी येणार असतील, येणार आहेत. तर त्यावेळेस जर एका दिवसात जर आपलं काम नाही झालं तर दुसरे पण बाकीचे बाहेरचे एक दोन काम आहेत, तर त्यामुळं मग त्यांना जर यावं लागलं तर त्यासाठी घर वगैरे सर्व क्लीन क्लीन करून घेतलं. मी काय केलं आणि खाली वॉचमॅनकडनं काही हेल्प करून घेतली थोडीशी. तर घरं सर्व क्लीन झालेले आहेत, किचन वगैरे खूप स्वच्छ दिसत आहे, सर्व किचन वगैरे झालेलं आहे. आणि हे ना इथे एक पेरू आणि मिठाई वगैरे, तर ती आम्हाला काल ऑफिसमधल्या स्टाफनी जेवण्यासाठी बोलवलं होतं. तर तिथे ना त्यांनी ही मिठाई आणली होती, पण कालपासून ना मुलांनी मिठाई वगैरे गोड गोड नाहीच खाल्लं, कारण साराची पण तब्येत खराब होती आणि ज्ञानूची पण. तर आम्ही थोडीशी मग हे जो वॉचमॅन आला होता त्याला थोडंसं दिली होती ही एक लाईन आणि बाकीची तशीच आहे. तर त्याला सांगितलं होतं सामान पॅकिंग करणाऱ्यांना त्यांना घेऊन जा म्हणून, पण त्यांच्या पण लक्षात नाही वाटतं, ते पण इथंच विसरले, घेऊन जातो बोलले होते. आणि फायनली आम्ही शिफ्ट होणार आहोत आता परभणीला. तर खूप खूप छान वाटते आम्हाला, कारण बदली झाली ह्यांची, पण असं वाटते की आमचीच बदली झाली, आम्हालाच एवढं छान वाटते. मुलं पण जाम खुश आहेत. आणि खरं तर माझ्याच मनात होतं, मला जाऊ वाटत होतं, तर त्यामुळं खूप छान वाटते. सर्व सामान वगैरे काढून झालं आणि शिफ्ट पण म्हणजे गाडी भरून वगैरे आत्ताच गेली आणि लगेच गाडी खाली सामान जेव्हा न्यायला चालू केलं तेव्हाच आवरायला पण चालू केलं होतं, त्यामुळं आवरून वगैरे सर्व झालेलं आहे. तर सारा ज्ञानू दाखवते मी तुम्हाला, सारा ज्ञानू आहे तिकडे. तर आज ठाण्यातला हा शेवटचा व्हिडिओ आहे. इकडे प्रांशू बसलेला आहे, प्रांशूचं आवरायचं राहिले फक्त. साराची आंघोळ झाली, ज्ञानूची पण आंघोळ झाली. आणि इकडे आमच्या याची कपड्याची एक बॅग, पर्स आणि एक छोटी बॅग, तर अशा दोन बॅग आहेत. आणि बाकीचं सर्व आवरून झालेलं आहे. बघा सर्व बेडरूम पण इकडची आवरून एकदम मोकळं मोकळं वाटत आहे घर.
तर आता जायचं आहे, निघायचं आहे आम्हाला, मी निघायचं आहे. आणि बदली होऊन 7-8 दिवस झाले, पण माझं काही व्हिडिओ शूट करून झालंच नाही. तर डायरेक्ट तुम्हाला परभणीचे व्हिडिओ बघायला मिळाले मी टाकल्यानंतर. तर तुम्ही म्हणसाल अरे ह्यांनी तर म्हणजे ठाण्याचे होते, ह्याने ठाण्याला व्हिडिओ बनवत होते आणि हे आता इकडं कसं काय आले. तर तुम्हाला थोडीशी माहिती पाहिजे म्हणून आता थोडासा टाईम भेटला तर मग मी साराला बोलले की सारा मी थोडंसं व्हिडिओ करते म्हटलं, कारण थोडंसं तुमच्यापर्यंत पोहोचवलं म्हणजे बरं वाटतं, सवय झालेली असते. आणि हे 2 महिन्यापासून माझे व्हिडिओ रेग्युलर नाही येत, नाही येतच म्हणजे रेग्युलर नाही येतच व्हिडिओज. कधी एखादा चॅनल याच्यामध्ये राहावं म्हणून एखादा व्हिडिओ टाकते मी, पण आता इथून कंटिन्यू करत जाईल मी, कारण तिथं भरपूर जण असतात प्रांशूकडं पण लक्ष द्यायला वगैरे. तर इथं एवढं होत पण नव्हतं आणि रोजच्या रोज तुम्हाला काय दाखवणार ना तेच तेच कंटेंट, त्यामुळं पण माझी तब्येत पण बरेचसे कारणं होते त्याला. तर चलो असो, तर मस्त आता बदली झाली आहे, तर खूप छान वाटते आम्हाला सर्वजण, मुलांना पण खूप खुशी होती आहे, तर सर्वांनाच खरंच खूप छान वाटते. ह्यांचा कॉल आला, थांबा एक मिनटं. तर ह्यांचा कॉल होता की बाहेर गेलेले आहेत ह्यांनी, तर गाडी धुण्यासाठी बाहेर गेलेले आहेत. तर त्यांनी विचारत होते की ज्ञानूच्या साराच्या इथल्या सोसायटीमधल्या सर्व फ्रेंड्सला ना चॉकलेट वगैरे घेऊन येऊ का? तर मी म्हटलं आणा ठीक आहे म्हटलं. तर चॉकलेट घेऊन येतील. आणि भरपूर सारं सेलिब्रेशन आमचे म्हणजे जे इथलचे आहेत आता ओळखीचे, नवीन ओळखी झालेल्या सोसायटीमधले, ऑफिसमधले किंवा ह्यांचे मित्र आहेत एक दोन साहेब लोक. तर खरंच भरभरून खूप छान वाटलं, खूप खूप असं भरभरून सर्वांचं प्रेम. खरंच आम्हाला असं स्वप्नात पण वाटलं नव्हतं की म्हणजे आपलं गाव सोडल्यानंतर किंवा आपलं कुठलं पण आपलं शहर सोडल्यानंतर आपल्याला बाहेरच्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा एवढं प्रेम मिळेल. खरंच खूप म्हणजे जाताना मला पण असं कधीतरी मला वाटायचं की घरी जावं, पण कधी कधी असं वाटायचं की नाही इथले लोकं पण एवढे छान आहेत तर यांना पण सोडायला नको वाटत होतं खूप. आणि खरंच त्यांना मी बोलता बोलता 2-3 वेळेस ना त्यांच्या अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं. खूप खूप छान लोकं आहेत इथले. आणि विशेष म्हणजे त्यांच्या ऑफिसमधले तर खूप छान. कोविडच्या वेळेस पण म्हणजे त्यांना खूप खूप जास्त जेव्हा गरज होती आम्हाला त्यावेळेस तर मी इथं नव्हते आणि कोणीच नव्हतं आमचं, तरी पण त्या लोकांनी खूप खूप साथ दिली. तर त्या सर्वांचे आभार आम्ही शब्दामध्ये मांडू शकत नाहीत, कारण त्यांनी जे केलं ते खूप सारं केलेलं आहे. आणि एक वेळ असते की ती वेळ जाणून देते आपल्याला की आपले कोण आणि परके कोण. तर खरंच मानल्यानंतर आपले आणि जीव लावल्यानंतर आपले आणि परके असं काहीच नसतं.
ह्या लोकांशी काही म्हणजे कुठेही रक्ताचं नातं नसताना सुद्धा एवढा जीव लावला, एवढा जीव लावला खूप आमच्या अडीअडचणीच्या वेळेस किंवा आमच्या इथे कोणी नातेवाईक नसल्यामुळं ऑफिसमधले प्रत्येक म्हणजे त्यांचे स्टाफ वगैरे दोघं तिघं जण तर अशा आहेत स्पेशली, त्यांनी तर प्रत्येक वेळेस आम्हाला म्हणजे त्यांच्याकडं काही कार्यक्रम वगैरे असेल की प्रत्येक वेळेस आम्हाला इन्व्हाइट केलं. खूप खूप छान वाटलं. सर्वांचे मनापासून खूप खूप आभार, कारण एवढं कोणीच करू शकत नाही. आणि त्यामुळंच जाताना परत जाताना ना खूप जास्त त्रास होतो आहे. एवढे जाताना पण खूप काही काही म्हणजे शब्दात मांडू शकत नाही एवढं काय काय गिफ्ट वगैरे खूप काही काही. आणि प्रत्येकाने आमच्यावरती साहेब आहे त्यांचे संके साहेब म्हणून, त्यांनी पण खूप म्हणजे मुलांना आता गेल्यानंतर भेटले. म्हणजे आता सांगताच येत नाही, भरपूर चॉकलेट वगैरे मुलांना काय काय घेऊन आले होते. तर खरंच खूप लोक खूप चांगले आहेत तिथले सर्वच लोक. तर चला, मी काही जास्त बोलू शकत नाही, तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल काय झालं कसं झालं. तर आज हा शेवटचा व्हिडिओ होता आणि सामान वगैरे शिफ्ट झालेला आहे. मी तुम्हाला हा व्हिडिओ ना सामान वगैरे गेलेला व्हिडिओ मी तुम्हाला उद्या अपलोड करेल. तर हा व्हिडिओ मी आत्ता अपलोड करते. तर चला भेटूत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हा आपला शेवटचा व्हिडिओ, रिकामं घर. खरंच ह्या घराने पण खूप खूप काही आम्हाला भरभरून दिलेलं आहे. 4च वर्षांमध्ये जेवढी नाळ ह्या घराशी जोडलेली होती ना, तर घर सोडताना मला पण सोडू वाटत नाही आहे. मी तर त्यांना 2-3 वेळेस असं बोलले की आपण म्हणजे आपण इथं जरी नाही राहिलो तरी मी त्यांना बोलत होते की त्या म्हणजे ओनरला विचारा आपण हे घर घेऊ. पण त्यांनी बोलले की तसं नसतं, त्यांना जर विकायचं असलं तर ते विकतील ना, असं आपल्याला कसं बोलता येईल. खरंच ह्या घराने जे दिलं ना खूप म्हणजे 4 वर्षांमध्ये खूप चांगल्या गोष्टी घडल्या ह्या घरामध्ये. ज्या ज्या झाल्या त्या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह झाल्या आणि कधी असं एकटं वाटलं नाही ह्या घरामध्ये. तर चला असं माझं पण असं मन भरून येते. बाय.